आता या दुसऱ्यांदा पण मी पुऱ्या छोट्या छोट्या बनवून घेतलेल्या आहेत. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे, मजेत ना? तर आज बनवणार आहे मी palak puri. माझ्या मुलाला कॅल्शियम खूप कमी, त्याच्यामुळे मी पालकचे वेगवेगळे प्रकार बनवून त्याला चारत असते. अशी पालकची भाजी तो खात नाही, त्याच्यामुळं काहीतरी नवीन बनवल्यावर तो खात असतो. तर त्याच्यासाठी मी आज गरम गरम palak puri बनवते, तर तुमच्याशी मी रेसिपी शेअर करते. तर चला बनवूया. पाहू शकता मी मार्केटमधून ताजी ताजी एकदम पालक घेऊन आलेली. आता तिला स्वच्छ अशी साफ करून धुवून घेते. पालक मी स्वच्छ साफ करून 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याला मस्तपैकी थोडीशी शिजून घेऊया. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया. पालक आपला थोडासा शिजलेला आहे, तर त्याला जास्त पण शिजू नाही द्यायचं आहे. काढून आपण त्याला आता थंड पाण्यात टाकून देऊया. इथे मी टोपामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्यात पालक टाकल्यामुळे ती काय परत शिजणार नाही, म्हणून थंड पाण्यात टाकून घ्यायची. आता गरम पाण्यात ठेवला ती जास्त शिजली जाईल. पालक थंड झालेला आहे, तर आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि मिक्सर एकदम बारीक करून घेऊया. तर याच्यामध्ये थोडासा लसूण टाकून घेतलेला आहे आणि एक 2-4 हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत मी, थोडंसं तिखट छान लागतात पुऱ्या. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये आता थोडेसे जिरे टाकून घेऊया, थोडासा ओवा टाकून घेऊया, तीळ टाकून घेऊया. तीळ मी जास्तच टाकले, छान लागतात म्हणून. आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे आपण पालक वगैरे ते सगळं मिक्स बारीक केलेलं ते आपण या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही. आपण आपल्या नेहमीच्या पुऱ्याला पीठ मळतो तसंच पीठ मळायचं आहे.
पीठ आपलं मस्तपैकी मळून झालेलं आहे, पाहू शकता. थोडंसं तेल टाकून त्याला अजून एकदा व्यवस्थित मळून घेते आणि एक 10 मिनटं आपण त्याला असंच ठेवून देऊया. पाहू शकता पीठ आपलं मस्त एकदम मळून ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवूया. आता आपण एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला एक गोल आपण चपाती लाटतो तशी लाटून घेऊया. हे पहा, मोठी एक चपाती लाटून घेतलेली मी. तुम्हाला वाटलं तर छोटे छोटे गोळे करून पण तुम्ही काढू शकता. आता मी याला ग्लासाने छोट्या छोट्या पुऱ्या काढते याच्या.
नाही झाली ते.
पाहू शकता अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. आता या दुसऱ्यांदा पण मी पुऱ्या छोट्या छोट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता त्याला तेलात सोडून घेऊया. पाहू शकता आपल्या पुऱ्यांना पण किती छान कलर आलेला आहे मस्तपैकी. वेगळ्या सेपमध्ये केलेली आहे, म्हणजे मुलं कसं आवडीने खातात. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रवासामध्ये पण जर चाललो तर बनवून घेऊ जाऊ शकतो. 2-3 दिवस आरामशीर ह्या पुऱ्या टिकू शकतात आणि मुलांसाठी पौष्टिक आहेत म्हणून आपण बनवून त्यांना वेगळं काहीतरी छान छान.
पाहू शकता मित्रांनो, मी पालक पुऱ्या बनवून झाल्या आहेत, वेगवेगळ्या शेपच्या बनवलेल्या आहेत. माझ्या मुलाला आवडतात, मम्मी असं बनव तसं बनव, आकार गोल बनव म्हणून बनवलेलं आहे त्याच्यासाठी, म्हणजे तो आवडीने खातो. तर कशा वाटल्या तुम्हाला पुऱ्या सांगा नक्की. तुम्ही अशा एकदा बनवून पहा, लहान मुलं असेल तर त्यांना पण बनवून चारा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.